महावितरण कंपनीचे अल्युमिनियम धातूच्या तारा चोरी करणारी टोळी स्थानिक गुन्हा शाखेकडून जेरबंद. दिनांक 20/७/२०२३ रोजी तक्रारदार विवेक प्रेमराज चौधरी, सहाय्यक अभियंता, महावितरण दोंडाईचा यांनी तक्रार दिली की दिनांक 20/७/२०२३ रोजी 11 वाजेच्या सुमारास रामी पथराई रस्त्यावरील पाणीबाई नगरमधील वखार महामंडळजवळ महावितरण कंपनी दोंडाईचाचे 2 लोखंडी पोल व सिंगल फेज वायर कोणीतरी इसम व त्यांच्या कंपनीच्या संमतीशिवाय चोरून नेले आहेत. याबाबत दोंडाईचा पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हा शाखा धुळे मार्फत सुरू असताना पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हा शाखा धुळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरचा गुन्हा गोपाल काशीनाथ ठाकरे, राहणार शहादा याने त्याचे इतर साथीदारांच्या मदतीने केला असून तो त्याच्या साथीदारासह टाटा कंपनीच्या छोटा हत्ती वाहन क्रमांक MH 04 GF 24 GF 2714 या वाहनामध्ये चोरीच्या अल्युमिनियम तारा विक्री करण्यासाठी धुळे येथे येत आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकास तात्काळ रवाना केले. पथकाने नमूद वाहनाचा शोध घेतला असता आसिफ हनीफ शाह, वय 41, व्यवसाय भंगार विक्री, राहणार गरीब नवाज कॉलनी, सिद्दीकी चौक, शहादा, जिल्हा नंदुरबार. गोपाल काशीनाथ ठाकरे, वय 20, व्यवसाय मजुरी, राहणार बादा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार असे वाहनासह मिळून आल्याने त्यांना वाहनासह ताब्यात घेऊन त्यांच्यावर नमूद गुन्ह्यासंदर्भात विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्या साथीदार धनराज बिल व इतर 3-4 इसमांच्या मदतीने सदर गुन्ह्याची कबुली देऊन त्यांनी सर्वांनी मिळून यापूर्वी वेळोवेळी दोंडाईचा व शहादा परिसरातून MSEBच्या पोलवरील अल्युमिनियम धातूच्या तारा चोरी केल्याची कबुली दिली आहे. नमूद इसमांच्या ताब्यात मिळून आलेल्या वाहनातील मुद्देमाल ताब्यात घेऊन त्याबाबत खात्री केली असता धुळे व नंदुरबार जिल्ह्यात दाखल असलेले अनेक गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.
दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे कॉपर वायर आणि लोखंडी वायर याच्या चोरी संदर्भामध्ये एक गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने PI LCB Shriram Pawar आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगलं काम करून याच्यामध्ये 2 आरोपी अटक केलेले आहेत. त्यांचे नाव आहेत आसिफ हनीफ शहा, हा राहणार आहे नंदुरबार शहाद्याचा, आणि दुसऱ्याचं नाव आहे गोपाल काशीनाथ ठाकरे, हा देखील राहणार आहे शहादा नंदुरबारचा. या दोघांवरही एकूण शहादा पोलीस स्टेशन येथे 10 गुन्हे दाखल आहेत आणि आपला हा दोंडाईचा गुन्हा दाखल आहे. आणि या अनुषंगाने आपण जवळजवळ सर्व माल रिकव्हर केलेला आहे. जवळजवळ 10 लाखाच्या आसपास हा माल आहे, तो आज संपूर्ण आपण रिकव्हर केलेला आहे.